NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. अंबाबारी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग, नदीकाठाच्या गावांना प्रशासनाच्या सतर्कतेचा इशारा. शहाद्यात तिसऱ्या टप्प्यातील विसर्जन मिरवणुका उत्साहात पार. शहरातील 13 गणेश मंडळांचा सहभाग. सुफ्फा व इकरा उर्दू शाळेत ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त वक्तृत्व स्पर्धा उत्साहात. गणरायाचा मुखवटा घालून खड्ड्यात बसून धुळ्यात अनोखा आंदोलन. आता सविस्तर बातम्या. akkalkuwa तालुक्यातील मौजे अंबाबारा येथील देहली मध्यम प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. प्रशासनाने अंबाबारी, रांजणी, गुंगशी, रायसिंगपूर, लालपूर, वडली व नवानगर या गावातील नागरिकांना तात्काळ सुरक्षित स्थळी हलविण्याचे आवाहन केले आहे. नदीपात्राजवळ न जाणे, पाण्याची पातळी लक्षात ठेवणे तसेच लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षित स्थळी ठेवण्याच्या सूचना तहसील प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती टाळण्यासाठी प्रशासन सज्ज असून मदतीसाठी तहसील कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरातील गणेशोत्सव विसर्जनाच्या मिरवणुकीचा तिसरा टप्पा शुक्रवारी उत्साहात व शांततेत पार पडला. पारंपरिक ढोल ताशांचा गजर, जयघोष आणि भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात बाप्पाला निरोप देण्यात आला. या मिरवणुकीत त्रिमूर्ती गणेश मित्र मंडळ, तूप बाजार, जय बजरंग ग्रुप, भवानी गणेश मित्र मंडळ, शिवाजी गणेश मित्र मंडळ, संतसेना गणेश मित्र मंडळ, चौधरी गणेश मित्र मंडळ, शिवग्रुप गणेश मित्र मंडळ, सिंधी राजा गणेश मित्र मंडळ व इतर गणेश मित्र मंडळ मिळून एकूण 13 मंडळांचा सहभाग होता. मिरवणुकीदरम्यान शहरात रंगतदार आणि भक्तिमय वातावरण पसरले होते. पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांनी उत्तम व्यवस्था सांभाळत विसर्जन मिरवणुका शांततेत पार पाडल्या. Bureau report, NDT news.
सुफ्फा व इकरा उर्दू शाळेत ईद-ए-मिलादुन्नबीच्या निमित्ताने गुरुवारी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनचरित्र, शिकवण व सदाचार यांवर प्रभावी भाषणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या स्पर्धेत नर्सरीपासून 10वीपर्यंत 5 गटांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रत्येक गटातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटन सत्रास पत्रकार राजू मंसुरी व मौलाना मुसव्वीर उपस्थित होते, तर दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष हाजी अखिल बागवान आणि मुख्याधिकारी साजिद पिंजारी होते. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत परिश्रम, ध्येय आणि सदाचाराचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. Ganesh विसर्जनाच्या मिरवणुकीला अवघा एक दिवस बाकी असताना शहरातील मिरवणूक मार्ग खड्ड्यांनी भरलेले असल्याने सामाजिक कार्यकर्त्यांनी अनोखा आंदोलनाचा मार्ग अवलंबला. गणरायाचा मुखवटा घालून पाण्याने भरलेल्या खड्ड्यात बसून धुळे महानगरपालिकेविरोधात आवाज उठवला. महानगरपालिकेने उत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याचे आश्वासन दिले होते, मात्र मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची अवस्था पूर्ववतच असल्याने धोका कायम आहे. धुळे महानगर संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी इशारा दिला की विसर्जनावेळी अपघात झाल्यास त्यास पालिकाच जबाबदार ठरेल. अनोख्या आंदोलनामुळे नागरिकांचे लक्ष वेधले गेले असून पालिकेवर खड्डे तातडीने बुजवण्याचा दबाव वाढला आहे.
आज आम्ही गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आहे. एक अभिनव आंदोलन आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं. कारण उद्या विसर्जन आहे, गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेले नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं. हे जे आंदोलन आहे, संजय बगदे आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं. एक प्रतिकात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं. महापालिका प्रशासनाला विनंती आहे, कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेल्या आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल, हे त्यांनी याची नोंद घ्यावी. आणि अशी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही संघर्ष समितीच्या वतीने महापालिकेविरोधामध्ये न्यायालयात जाऊ.
Bureau report, NDT news.